नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen 27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोपी नेहमीच्या करण्यातली ती म्हणजे बनवणार आहे पावट्याची रस्सा भाजी. पण आता भाजी बनवताना आपण काही काही चुका करतो किंवा ती भाजी आपली चवदार का होत नाही, हव्या त्याच वाटणात किंवा हव्या त्या नेहमीच्या प्रकारात केली तरीसुद्धा. तर चविष्ट बनवण्यासाठी मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत. ते इथे मी कढईत तेल टाकलं, जिरे, मोहरी, हळद आणि कढीपत्ता टाकला आणि त्याच्यातच मी मीठ टाकलेलं आहे. लक्षात ठेवा, जर अशा दाण्याच्या भाज्या जर तुम्हाला करायच्या असेल तर तेलामध्येच मीठ टाका आणि हे दाणे आहेत ना, कमीत कमी 10 मिनटं तरी तुम्ही परतून घ्या मंद गॅसवर झाकण ठेवून. त्याने काय होईल, त्या दाण्याला प्रत्येक दाण्यांना अशी चकाकी पण येते आणि त्याच्यात आतपर्यंत मीठ शिरतं आणि ती भाजी जेव्हा आपण पाणी टाकून शिजवतो ना, तेव्हा त्या भाजीचा स्वाद काही औरच असतो. तेव्हा नेहमी कुठलंही वाटाणा, पावटा, डबल बी, पांढरा घेवडा कुठल्याही अशा भाज्या जेव्हा करत असाल ना, तेव्हा मिठामध्ये नक्की अशा परतून घ्या. पाहू शकता ही अशी कोरडी भाजीसुद्धा खूपच छान लागते. आता हे मी त्यात नेहमीचं वाटण आणि टोमॅटो टाकलेले आहेत, ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. नेहमीच्या वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ह्या वाटणाच्यासुद्धा मी भरपूर भाज्या दाखवलेल्या आहेत. आता ते परतलेलं असतं त्यामुळे इथं परतायला काही वेळ लागत नाही. आता मी इथं घरचा मसाला वापरलेला आहे 2 चमचे. नसेल तर काहीच हरकत नाही, कांदा मसाला वापरा किंवा लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण लाल तिखट वापरलं तर थोडे वेगळे एक्स्ट्राचे मसाले म्हणजे चिकन मटन मसाला वगैरे तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला दुसरी टीप म्हणजे गरमच पाणी ओतायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा राहत नाही. आणि मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून त्याला पुन्हा परतून तेल सुटू द्यायचे, कारण जर मसाला जरी करपला ना थोडा जरी तेलामध्ये तरी संपूर्ण भाजीची टेस्ट बदलून जाते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण फोडणी देतानासुद्धा काही जण म्हणतात ना की आणि पाण्याला फोडणी दिली तरी भाजी चव छान येते, तर त्याच्यात ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या ना तर आपली भाजीसुद्धा छान व्हायला मदत होते. पहा आता आपली जेवढं तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं पाणी टाकून रस्सा भाजी करून घ्या. मी इथे 1 चमचा गरम मसाला टाकला आहे, तुम्ही चिकन मटन मसालासुद्धा टाकू शकता, भन्नाट भाजी होऊन जाते. आता गरम मसाला टाकल्यानंतर फक्त 2 मिनटं गॅसवर ठेवा. गॅस बारीक करून त्याला छान तर्री येईन आणि मस्त घमघमाट आपल्या भाजीचा संपूर्ण घरात तुम्हाला सुटलेला दिसेल. आता मी इथं डायरेक्ट नाश्त्यासाठी ही भाजी बनवली होती. तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबर सुद्धा देऊ शकता. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात ना त्या नक्की फॉलो करा. नेहमीपेक्षा तुमची भाजी अगदी वेगळी होईल, हे तुम्ही केल्यावरच तुम्हाला कळेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.